बिहारच्या राजकारणात एक अलिखित नियम आहे. मतदानाची टक्केवारी जर 5% वाढली तर समजून घ्या, सरकार पडलं. इतिहास हेच सांगतो. पण यावेळी 6 नोव्हेंबरला झालेल्या पहिल्या टप्प्यात मतदानात 8.5% इतकी विक्रमी वाढ झाली. 8.5% ही वाढ मग काय थेट भूकंप आणणार? सत्ता पालटाचा मोठा संकेत आहे. बिहारचा मतदार यावेळी कोणावर रुसलाय आणि कुणाला संधी देण्याच्या मूडमध्ये? चला, या वाढलेल्या मतदानाचे नेमके काय संकेत आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol MH. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात विक्रमी मतदान झाले. निवडणूक आयोगाने दिलेल्या आकडेवारीनुसार या टप्प्यात 60% अधिक मतदान झाले. हे मतदान मागील निवडणुकीच्या तुलनेत 8.5% अधिक आहे. आता या आकड्याला बिहारच्या राजकारणाच्या एका ऐतिहासिक ट्रेंडशी जोडून पाहूया. बिहारमध्ये गेल्या काही वर्षात जेव्हा जेव्हा मतदानाच्या टक्केवारीत 5% अधिक वाढ झाली आहे, तेव्हा सत्ताधारी पक्ष बदललाय. हा एक असा ट्रेंड आहे जो राजकीय विश्लेषक अनेक वर्षांपासून नोंदवत आहेत. जेव्हा मतदारांमध्ये मोठा उत्साह किंवा नाराजी असते, तेव्हा मतदानाची टक्केवारी वाढते आणि ही वाढलेली टक्केवारी सहसा सत्ता विरोधी लाटेचा परिणाम असते असे मानले जाते. मग आता प्रश्न असा आहे की झालेल्या निवडणुकीत 8.5% वाढ थेट महाबदल घडवणार का? ही वाढ केवळ सत्ता विरोधाची लाट आहे की सरकार बदलाचा नवा विश्वास? मतदानाची टक्केवारी वाढण्यामागे अनेक कारणे असू शकतात, पण ही 8.5% वाढ कोणाच्या बाजूने झुकते? अनेक विश्लेषकांच्या मते ही वाढलेली टक्केवारी वर्तमान सरकारवरील नाराजी दर्शवते. नोकरी, बेरोजगारी आणि महागाई हे मुख्य मुद्दे मतदारांच्या मनात आहेत. ग्रामीण आणि तरुण मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान केल्यास ते बदलाच्या बाजूने मतदान करतात असा कयास आहे. बिहारचे राजकारण जाती समीकरणांवर आधारलंय. एखाद्या विशिष्ट समाज गटाने मोठ्या संख्येने मतदान केल्यास एकूण टक्केवारी वाढते. जर मागासवर्गीय, दलित आणि अल्पसंख्याक मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान केले असेल तर त्याचा फायदा महागठबंधनला होण्याची शक्यता अधिक असते. महिला मतदारांचा वाढलेला सहभाग हा सत्ताधारी पक्षांसाठी महत्त्वाचा मानला जातो, कारण सरकारने महिलांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. जर महिलांनी मोठ्या संख्येने मतदान केले असेल तर NDA ला त्याचा फायदा होऊ शकतो. महिला मतदारांचा टर्नआउट ग्रामीण भागातील मतदानात निर्णायक ठरतो. ही वाढलेली टक्केवारी दोन धारी तलवार आहे. सत्ताधारी NDA साठी हा धोक्याचा इशारा असू शकतो, तर विरोधी पक्षांसाठी ही आशेची किरण आहे.
परंतु कोणाला नेमका किती फायदा झाला हे जातीय, प्रादेशिक आणि ग्रामीण शहरी मतदानाच्या सखोल विश्लेषणानंतरच कळेल. निवडणुकीच्या प्रचारात कोणते मुद्दे प्रभावी ठरले ज्यामुळे मतदारांमध्ये उत्साह आला? पहिला मुद्दा म्हणजे बेरोजगारी. तेजस्वी यादव यांनी 10 लाख नोकऱ्या देण्याचा मुद्दा जोरसपणे उचलला होता. या आश्वासनाने तरुण मतदारांना मोठ्या प्रमाणात मतदान केंद्रांकडे खेचले. तरुणांचा मोठा उत्साह वाढलेला मतदानात स्पष्ट दिसतो. दुसरा मुद्दा विकास विरुद्ध सामाजिक न्याय. NDA विकास आणि डबल इंजिन सरकारवर जोर दिला, तर आरजेडीने सामाजिक न्याय आणि तरुणांना संधी देण्यावर लक्ष केंद्रित केले. जन सुराजचे प्रशांत किशोर यांच्या बिहारमधील व्यापक दौऱ्यांमुळे मतदारांमध्ये काही प्रमाणात राजकीय जागरूकता वाढली, ज्यामुळे देखील मतदानाचे प्रमाण वाढले असण्याची शक्यता आहे. त्यांनी केलेल्या स्पष्ट आणि थेट टीकेमुळे मतदारांना विचार करण्यास भाग पाडले. म्हणजे शहरी भागापेक्षा ग्रामीण आणि मागासलेल्या भागांमध्ये अधिक मतदान झाले असल्यास तो बदल हवा असल्यास स्पष्ट संकेत असू शकतो. कारण शहरी मतदार सहसा स्थिर सरकारला प्राधान्य देतात. तर बिहारमध्ये 8.5% वाढलेले मतदान कशाचे संकेत देते? यामुळे सत्ता पालटाची शक्यता वाढली. 5% नियम लक्षात घेता 8.5% वाढ हा सत्ताधारी पक्षासाठी एक मोठा धक्का असू शकतो. हा थेट रेड सिग्नल आहे. तसेच बेरोजगारी सारख्या मुद्द्यांवरून बदल हवा असलेल्या मतदारांसाठी मोठ्या संख्येने मतदान केले. हे वाढलेले मतदान दर्शवते की ही निवडणूक एकतर्फी नाही. NDA आणि महागठबंधन यांच्यात काटेकी टक्कर. बिहारच्या मतदारांनी तर मतदानाचा आकडा वाढवून राजकारण्यांना गणिताचे आव्हान दिले. आता मतमोजणीच्या दिवशी कळेल की या 8.5% कुणाचा राजकीय गुणाकार केला आणि कुणाचा भागाकार. पण एक मात्र खरं, मतदारांनी आपलं काम चोख बजावलंय. पुढील टप्प्यात हे चित्र कायम राहते का आणि मतमोजणीनंतर हा 8.5% वाढीव आकडा कोणासाठी सत्तेचं दार उघडतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, वाढलेला मतदानाचा फायदा कोणाला होईल? तुमचे मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bol MH YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.